झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
ज्येष्ठ पत्रकार अनिल चव्हाण यांना मिळाला उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी हेही सन्मानित. दोंडाईच्यातील पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा उपक्रम. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा येथे पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने नुकताच एक विधायक उपक्रम राबवला. सहा जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून त्यांनी दोंडाईच्या परिसरातील पत्रकारांना हेल्मेट आणि डायरी पेन वाटून सन्मानित केले. याच कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार तथा झेप मीडिया ग्रुपचे संचालक प्राध्यापक अनिल चव्हाण यांना त्यांच्या चौतीस वर्षातील पत्रकारितेतील सेवेबद्दल उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनाही उत्कृष्ट पोलीस अधिकारी म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी हे या क्षेत्रात करीत असलेल्या सामाजिक प्रबोधनाबद्दल उत्कृष्ट सायबर तज्ज्ञ म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले. पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका पूजा खडसे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मंचावर जलसंपदा विभागाचे अभियंता नितीन खडसे, खानदेश मराठी पत्रकार संघाचे शहर अध्यक्ष दिनेश ठाकरे, ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र टाटिया, ज्येष्ठ पत्रकार J P Girase, doctor Jayesh Thakur, doctor Anil Dhangar यांची उपस्थिती होती. सदाशिव भलकार यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. संस्थेच्या सदस्य लक्ष्मी ठाकूर, सरिता महाजन आदींनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.